काय काय सांगायचंय सांग, सांग ना. बोल.
गाड्या.
गाड्या.
हं.
गाड्या दाखवायच्या तुझ्याजवळ कुठले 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 स्पेसिफिकेशन सांगायचा.
हं. हं. हं.
कोणती गाडी आहे ती पहिली?
Rolls Royce.
Rolls Royal.
Rolls Royce.
Royce. बर, काय आहे त्याच्यात दाखव.
हे दरवाजे उघडल्यावर आवाज येतो, लाईट लागतात.
हं. बघू, दरवाजे उघड. वर घे, वर इकडे दिसलं पाहिजे ना मला. हं. एवढं पुढं नाही, मागं घे जरा. हां हां, काय होतं बघू, त्याचे दरवाजे उघडतात.
हम्म.
बघू.
सगळे दरवाजे उघडतात.
हा, आणि
मग डिक्की उघडते.
हा.
आणि हे बोनेट उघडतं.
बोनेट पण उघडतं का?
हा.
अरे वा, मस्त आहे.
आणि जर आपण पुढचे हे दोन्ही व्हील्स प्रेस केले तर स्पोर्ट्स कारचा आवाज येतो.
हं. हा. बर. आणि ही कोणती कार आहे?
आता ही लॅम्बॉर्गिनी उरुस.
लॅम्बोर्गिनी उरुस.
हा.
पहिलंच नाव ऐकलं. हा.
ह्याचे मिरर्स ऑटो फोल्ड होतात.
ऑटो फोल्ड होतात.
फोल्ड होतात.
हम्म.
ह्याचे पण सगळे गेट उघडतात.
हम्म.
डिक्की उघडते आणि हिचं पण बोनेट उघडतं.
हम्म. हम्म. भारी आहे रे गाडी, कुठून आणली?
बर्थडेला घेतली.
हो, पण कुठे मिळतात असल्या गाड्या?
पिंपरी.
पिंपरीमध्ये.
हिच्या दोन्ही लाईट लागतात आणि हिला पण आवाज येतो स्पोर्ट्स कारचा.
हम्म. बघ कसे लाईट लागतात. अरे वा, ओरिजिनल सारखी दिसते. खाली ठेव. असं वाटतं की ओरिजिनल असल्यासारखी गाडी आहे ना. हम्म. आता ही कुठची मोठी कुठली आहे दुसरी?
डिफेंडर.
डिफेंडर.
हम्म.
हे काय, हे काय कारचं काय आहे?
ह्या कारला इथं एक हे
ते अंधार येतोय ते जरा हे कर की पडदा. हा.
या कारला इथं एक हे सूटकेस सारखं आहे.
हम्म.
इथं लॅडर आहे एक वर चढायला.
ते खाली पण निघतं का?
हा.
हम्म.
इथं डिक्की आहे.
हम्म.
इथं सगळे दरवाजे उघडतात.
हम्म. ते पण हॉर्न वाजवते काय?
हा.
अरे वा.
आणि हिची बोनेट पण उघडतं.
अरे वा, मस्त आहे.
हो.
आणि
आणि हिचं पुढचे चाक दाबल्यावर हिचा पण स्पोर्ट्स कारचा आवाज येतो.
आवाज येतो.
हा.
बर, आता पुढची ती कोणती दिसते?
ही हमर.
हं?
हमर.
मग मी तर बघितली नाही कधी गाडी मी.
हा.
अरे, सनरूफ आहे काय?
हा, सनरूफ आहे.
अरे बापरे, वा.
हिचे फक्त पुढचे दोन्ही दरवाजे उघडतात आणि हिला पुल बॅक फीचर आहे.
हा, म्हणजे पाठीमागं ओढली की पुढे जाते का?
हा, ही एक डायकास्ट मॉडेलची कार आहे.
काय का म्हणजे काय असतं ते?
कारचे छोट मॉडेल.
छोटं मॉडेल.
ही नेक्स्ट थार आहे, जिचे की पुढचे दोन्ही दरवाजे उघडतात आणि हिला पण पुल बॅक फीचर आहे.
बर.
नेक्स्ट ही इनोवा आहे, जिचं की काय उघडत नाही, फक्त हिला पुल बॅक फीचर आहे आणि ही शोकेसची गाडी आहे.
म्हणजे शोकेस, फक्त शोपीस.
हा.
त्यात बसून चालवायला येत नाही?
नाही, ती सजवायला यूज होते.
बर.
ही स्विफ्ट आहे. हिचे पुढचे दरवाजे उघडतात आणि हिला पुल बॅक फीचर आहे.
बघ बाबा, ठेव बरं खाली ती. छान आहे रे ही गाडी. पाठीमागनं दाखव. भारी दिसते ना. हे काय गाड्यांचं?
कलेक्शन. या फक्त ह्या फक्त डायकास्ट कार्स आहेत, छोट्या कार्स पण
कसं काय एवढं कलेक्शन? कसं काय कलेक्शन एवढं म्हणजे जमा झालं?
ते लहान असल्यापासून ते कलेक्ट करतोय.
जमा केले.
जमा केलेले.
कलेक्ट केले आणि ते व्यवस्थित ठेवलेत नाही का?
हा.
बरोबर ना?
हा.
मग आता झाला व्हिडिओ काढून. मग आता काय सांगायचं?
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा, माझा व्हिडिओ आवडला असेल तर
शेअर करा.
हा, चला आता मग नेक्स्ट व्हिडिओ मध्ये भेटूया.
Bye bye.